पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीचा बिगुल नव्याने वाजतो आहे आणि कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. शेतकऱ्यांना येत्या महिन्याभरामध्ये सरसकट कर्जमाफी होणार नाही होणार याबाबतचं सुतोवाच सुरू आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रात कर्जमाफीवरून वादळ माजतं आहे, राजकीय स्वरूपाचं वादळ माजतं आहे. याबाबत वेगवेगळ्या नेत्यांची वक्तव्य येत आहेत. आंदोलकांचं रोषपूर्ण वागणं यातून दिसून येत आहे आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातली अपेक्षा, आशा पुन्हा एकदा पल्लवित होताना दिसत आहे की यावर्षी शेती पूर्णपणे पाण्यात डुबलेली आहे आणि अशा स्थितीत सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याशिवाय पर्याय नाही. मात्र अशा स्थितीमध्ये सरकारकडून वारंवार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होत असताना खरंच यावेळेस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार का? राजकारणाच्या या रणांगणामध्ये पुन्हा या नव्या घोषणा घुमत आहेत आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये आशेच्या लाटा उसळत आहे. आणि अशा स्थितीत नुकताच नाशिक येथे जो काही मोर्चा झाला तर त्याला संबोधित करताना सुप्रिया सुळे
पुढच्या एका महिन्यात कर्जमाफी केली नाही तर सरकारला राज्यात फिरू देणार नाही, खासदार सुप्रिया सुळेंचं सरकारला गंभीर इशारा. शरद पवार कृषीमंत्री असताना 70,000 कोटी रुपयांची कर्जमाफी केली होती. शेतकरी आज अडचणीत असताना अशी कर्जमाफी का होत नाही? इथले
च्या आत जर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली नाही तर आम्ही तुम्हाला फिरू देणार नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये काळे झेंडे सुद्धा लावलेले आहेत. तर इकडे विदर्भात सुद्धा हा कर्जमाफीचा मुद्दा अतिशय प्रभावीपणे, तीव्रपणे ऐरणीवर येतो आहे. आणि अशा स्थितीमध्ये जे महायुती सरकार आहे तर महायुती सरकारने ज्या काही निवडणुका झाल्या तर निवडणुकांपूर्वी जाहीरनाम्यामध्ये घोषणा केली होती की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू. मात्र सरकार आपलं आश्वासन पाळत नाही आहे आणि यातूनच काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी आंदोलन केलं होतं. पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्याकडे लागलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये त्या आंदोलनाने चांगलीच खळबळ माजवली होती आणि त्यावेळेस सुद्धा सरकारने नेहमीप्रमाणे लेखी आश्वासन दिलं होतं. 2008मध्ये केंद्राने राष्ट्रीय स्तरावर सुमारे 72,000 कोटीची कर्जमाफी केली होती. त्यातच महाराष्ट्रातील लाखो शेतकरी हे लाभार्थी ठरले होते. 2017मध्ये महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने 34,000 कोटींची कर्जमाफी जाहीर केली होती. 2019मध्ये महाविकास आघाडी सरकारने कर्जमुक्त सातबारा करण्याचे आश्वासन दिले होते आणि 25,000 कोटीपर्यंतची कर्जमाफी हाती घेतली होती. मात्र त्याचा किती शेतकऱ्यांपर्यंत प्रत्यक्ष लाभ आला, किती आला नाही याबाबत अर्थतज्ज्ञ वेगवेगळं भाष्य करत असताना, शेतकऱ्यांना वारंवार डिवचत असताना तरीही शेतकरी पुन्हा एकदा या कर्जमाफीच्या आशेकडे डोळे लावून बसलेला आहे. दरवर्षी शेतकरी आत्महत्यांचे आकडे बदलत आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये वाढ होत आहे. राष्ट्रीय गुन्हे नोंदीप्रमाणे 2022मध्ये महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्यांची संख्या 4,000पेक्षा जास्त होती. आजची स्थिती जी महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी वचन दिले होते सातबारा कोरा करू, मात्र ते आश्वासन न पाळल्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये सातत्याने वाढ होते आहे. सुप्रिया सुळे यांचं जे विधान आहे तर ते पाळलं जर नाही सरकारने तर राज्यभर आम्ही तुम्हाला फिरू देणार नाही. बच्चू कडूसारखे नेतेसुद्धा उपोषणाला बसून त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला अधोरेखित केलेला आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांना वारंवार देऊन सुद्धा पुरेशी का ठरत नाही? अंमलबजावणीमध्ये काही त्रुटी असतात का? किंवा पात्र शेतकरी यापासून वंचित राहतात, तर काहींच्या नावावर चुकीने सुद्धा कर्जमाफी दाखल झालेली आहे. जसा नुकताच काही दिवसांपूर्वी पीक विम्याचा घोटाळा उघडकीस आला की सातबारा नसताना सुद्धा पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांच्या नावावर घेतला गेला आणि 4000 शेतकऱ्यांना या माध्यमातून काळ्या यादीमध्ये टाकलेलं आहे. लाडक्या बहिणीचं सुद्धा दीड दीड वर्षानंतर सरकारच्या लक्षात येतं की कुणीतरी बोगस लाभार्थीने या महिलांच्या नावावर पैसे उचललेले आहेत. हे असं घडत असताना मग संबंधित मंत्र्यावर, सचिवावर, आयुक्तावर कारवाई होण्याऐवजी लाभार्थ्यावर याची कारवाई केली जाते. कारण सरकारची जी काही प्रणाली आहे तर ती दोषपूर्ण आहे, त्रुटी आहेत आणि याच्यामध्ये जे काही शेतकरी किंवा सामान्य माणसाच्या कर्जमुक्तीबाबत किंवा कर्जमाफीबाबत जे काही उपाययोजना जाहीर केल्या जातात तर त्या अल्पकालीन ठरतात. कर्जमाफी दिल्यानंतर सुद्धा पुढील 2-3 वर्षामध्ये पुन्हा एकदा कर्जबाजारीपणा वाढतो आहे, तो सातत्याने वाढतो आहे. याच्या मागे अनेक कारणं आहेत. व्याजदर, बाजारभाव, शेतीमालाला हमीभाव मिळत नसल्यामुळे उत्पन्न वाढत नाही, पाणी, हवामानाचा अनिश्चितपणा. आता सध्या वीज व्यवस्थित राहत असली तरी शेतीचा हंगाम, सिंचनाचा हंगाम सुरू झाला की शेतातली वीज ही दिवसभरासाठी गायब असते, रात्रीच्या वेळी ही वीज दिली जाते. जालना जिल्ह्यामध्ये 3 सख्ख्या भावंडांचा मृत्यू झालेला असताना सुद्धा यापासून आमच्या सरकारने, कुठल्याच सरकारने याचा बोध घेतलेला नाही. दुष्काळ, अतिवृष्टी किंवा पिकांची नासाडी कर्जाचे ओझं वारंवार सातत्यानं दुप्पट करते आहे. आणि याच्या जे काही अभ्यासातील जे काही ठळक आकडेवारी आहेत तर ते राज्यातील सरासरी शेतकऱ्यामागे जो काही कर्जबोजा आहे तर तो सरासरी 1.5 ते 2 लाखापर्यंत प्रति कुटुंब आहे. कुठलाही शेतकरी कर्जापासून वंचित नाहीये. शेतीसाठी पीक कर्ज जरी नसलं तरी त्या कुटुंबातील महिलांवर वेगवेगळ्या NBFC कंपन्यांचं, मायक्रो फायनान्स कंपन्यांचं कर्जाचं ओझं लटकतं आहे. उमेद अंतर्गत महिला विकास आर्थिक महामंडळामार्फत कर्जाचा बोजा जो काही ग्रामविकास संघ आहेत गाव पातळीवर प्रत्येक गावामध्ये, तर त्यांच्या माध्यमातून कोट्यावधींचा कर्जाचा बोझा या महिलांच्या डोक्यावर झालेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये महिला शेतकरी हे प्रामाणिकपणाने कर्जांची फेड करत असताना आता बँकांकडून शेतकऱ्यांना नोटिसा येत आहेत. महिला इकडून तिकडून 10 रुपयाचं कर्ज फेडण्यासाठी पुन्हा नवं 15 रुपयाचं कर्ज डोक्यावर करून ठेवत आहेत. अशी विचित्र स्थिती दिवसेंदिवस कर्जांच्या ओझ्याखाली शेतकरी व सामान्य माणूस डुबतो आहे. आणि अशा स्थितीमध्ये सरकारच्या सगळ्या योजना ह्या तोकड्या ठरत आहेत, तुटपुंज्या ठरत आहेत. महाराष्ट्रातील जी काही प्रलंबित कृषी कर्जाचे जे काही एकत्रीकरण आहे तर ते सुमारे 1.25 कोटी रुपयाच्या आसपास आहे. 2023चे आकडे आहेत. 2017च्या कर्जमाफीतील प्रत्यक्ष लाभार्थी टक्केवारी ही 60%पेक्षाही कमी आहे. तेवढे शेतकरी पात्र ठरलेले आहेत. शेतकऱ्यांपर्यंत प्रत्यक्ष लाभ पोहोचलेलाच नाही. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांपैकी बहुसंख्य शेतकरी हे लघु व सीमांत शेतकरी आहेत. मग याच्यावर पर्याय काय असू शकतो? तर एकदाची शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी कुठल्याही अटी निकष न ठेवता देणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव नुसता जाहीर करून चालणार नाही, तर त्याचा प्रत्यक्ष लाभ हा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. सरकारने तशी यंत्रणा खरेदीसाठी उपस्थित केली पाहिजे. 2 किंवा 3 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट ते पैसे जमा झाले पाहिजेत. पाणी व्यवस्थापन असेल, हमी असलेली सिंचन व्यवस्था असेल, कर्ज पुनर्गठन मॉडेल असेल किंवा कर्जमाफी असेल, तर यासाठी शेतकऱ्यांना दीर्घकालीन व परवडणाऱ्या कर्जफेडीचे पर्याय उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. सहकार आणि कृषी उद्योगाशी जी काही जोडणीची जी काही प्रक्रिया आहे, शेतकऱ्यांना जो काही आर्थिक विमा दिला जातो तर त्याचा लाभसुद्धा विना आट किंवा त्रुटी सदोष नसला पाहिजे. सध्या सरकारकडून सांगितलं जातं की 20 तारखेपर्यंत ई पीक पाहणी करा, मात्र सरकारचं ते ॲप्लिकेशन चालतच नाही. जाणीवपूर्वक याच्यामध्ये त्रुटी निर्माण केलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांची जी काही ऊर्जा आहे तर ती रिकाम्या कामामध्ये खर्ची घालण्याचे प्रकार आहेत. हे कागद जमा करा, तेच कागद जमा करा, वारंवार दर 2 महिन्याला शेतकऱ्यांना त्या लाभासाठी, अनुदानासाठी KYC करावं लागते. ही सगळी प्रणाली जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या पाठीमागची, सामान्य माणसाच्या पाठीमागची साडेसाती कमी होणार नाही, शेतकरी शाश्वत होणार नाही. हे असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यावर सरकारची इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे. अन्यथा आता शेतकऱ्यांनी, सर्वसामान्यांनी एकदा याचा सोक्षमोक्ष लावणं गरजेचं आहे. जसं जरांगे पाटलाच्या उपोषणादरम्यान मुंबईमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली होती, तर तशी एकदा सगळ्या शेतकऱ्यांनी मुंबईमध्ये धडक देणं आवश्यक आहे. मुंबईचं नाक तोंड, ऑक्सिजन सर्व पूर्णपणे बंद करणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा मोठ्यात मोठं आंदोलन शेतकऱ्यांनी हाती घेतलं पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.